सांगितले दशी पडत नाही, पण मी आता शास्त्रज्ञ म्हणून रिटायर झालो. आता शेतकऱ्यांच्या सहवासात काम करतोय, सल्लागार म्हणून काम करतोय. काही कॉन्ट्रॅक्टवर शेतकरी माझ्याशी बांधले गेलेले आहेत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांशी खोटं बोलता येत नाही की बाबा रे ही चौदा पंधरा महिन्याच्या पुढे जर तुटली नाही तर हिला दशी पडू शकते. अठरा एकशे एकवीस पंधरा महिन्याच्या पुढे गेली, तुटली नाही तर दशी पडू शकते. शास्त्रज्ञ म्हणून काही वेळेला आपल्याला काही बाबी ओपन करत नाही आपण, पण शेतकरी ते बाबी ओपन करू शकतो की बाबा नाही रे याला दशी पडते, ह्या लवकर तुटून गेला पाहिजे. अशा प्रकारे हा तेरा डबल झिरो सात याला तुरा मात्र अल्प प्रमाणात आहे, कदाचित येत सुद्धा नाही. तर हा एक याचा फायदा आहे. विशेषतः तांबेरा, तपकिरी टिपके, लाल कूज, पोका बोईंग हा एक रोग आहे. कुणाला माहिती आहे पोका बोईंग नावाचा रोग? किती शेतकऱ्यांना माहिती आहे?
मला माहित मला माहित पानं गुंडाळी.
माहिती आहे ना? पानं गुंडाळतात, जिथं गाभा आहे ना गाभा, तिथंच पानं कोलमडली जातात, तिथे पिवळे चट्टे पडतात, गाभ्याची कदाचित चुंबळ तयार होते तिथे.
हा.
तर त्याच्यावर ते बावीसची नावाचं औषध आहे, दोन तीन स्प्रे जर घेतले तर ते वेळीच कंट्रोल करता येतं. तर ही जी व्हरायटी ही पोकी बोईंग हिला येत नाही. पिवळ्या पानाचा रोग अठरा एकशे एकवीस वर पिवळ्या पानाचा रोग येऊ शकतो. कुठे साहेब? अठरा एकशे एकवीस वर पिवळ्या पानाचा रोग येऊ शकतो.
येतोय.
तेरा डबल झिरो सात वर हा पिवळ्या पानाचा रोग येत नाही.
हम्म.
शेतकरी बऱ्याचशा वेळेला मला फोटो पाठवतात, ऊसाच्या ज्या कडा आहेत अशा कडा पिवळ्या झालेल्या आहेत, मधला भाग हिरवा आहे, तर तो पिवळ्या पानाचा रोग असतो. आणि सर्रास जर पिवळ्या पानाचा रोग आला तर मग मात्र त्या ठिकाणी पंधरा ते वीस टक्के हे नुकसान होऊ शकते. ही जी आहे त्या ज्या किडी आहेत, शेंडे कीड, खोड कीड किंवा मुळाला येणारी कीड आहे, कांडे कीड आहे, लोकरी मावा आहे. आता हे जरी मी सगळं सांगितलं, कमी प्रमाणात बळी पडतात याचा अर्थ बळी पडणारच.
पडत.
कमी काय आणि काय काय धक्का दिलाय गाडीने रस्त्याने जाताना म्हणजे भांडण होणारच. तो म्हणणार तुझा कुठे हातपाय मोडलेत, आलं का लक्ष? पण धक्का तर लागलाय, बरोबर आहे. तसं हे कमी बळी पडतं याचा अर्थ काही अंशी का होईना त्याच्यावर ही कीड आणि रोग येणारे आहेत. <clears throat> ऊसाचं आणि साखरेचं उत्पादन चांगलं आहे. <clears throat> विशेषतः आता याचा एक फोटो मी तुम्हाला दाखवतो. हा तेरा डबल झिरो सातचा ऊस आहे. अशा प्रकारे हा प्रत्येक बेटामध्ये ऊस आहे, तो आपल्या स्वतःला जागा तयार करतोय.
हम्म, लांबून नाही दिसणार.
पाहिलं का? प्रत्येक जण वाढतोय. इथे जसे आपण आता मांडी घालून खेटूला खेटून बसलोय, मांडीला मांडी लावून, काही लोकांना ते आवडत नाही मांडीला मांडी लावून बसायचं, थोडंसं मोकळं बसतात. तशी ही व्हरायटी आहे, थोडंसं अंतर ठेवून ते प्रत्येक ऊस हा बेटामधला वाढू शकतो. <clears throat> तर अशा प्रकारे आपण या वेगवेगळ्या जाती आहेत त्या पाहिल्या. आता व्ही एस आयची एक जात आहे अठरा एकशे.